कॉलेजमध्ये शिकत असताना तरुणीसोबत मैत्री करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर कोल्हापूर येथे मुलीला प्रपोज करून तिला फिरण्याच्या बहाण्यानं पुण्यात आणून तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर लग्न करण्यास नकार देऊन फसवणूक केली. या प्रकरणी पीडित तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तेवीस वर्षीय तरुणीने शुक्रवारी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार विजय डोंबाळे याच्यावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एन, पाचशे सहानुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार अठरा जून दोन हजार तेवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत पुणे, सातारा, कोल्हापूर येथे घडला आहे. पोलीस उपनिरीक्षक विशाल पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी आटपाडी तालुक्यातील ग्रामीण भागात राहणारे. ते एकमेकांचे मित्र असून आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेजमध्ये शिकतात. विजय डोंबाळे याने मुलीला कोल्हापूर येथे प्रपोज करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर तिला फिरण्यासाठी पुण्यात घेऊन आला. शनिवार वाड्याजवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये कॉफी पित असताना त्यानं मुलीसोबत अश्लील चाळे करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. त्यानंतर एका लॉजमध्ये नेऊन तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. संबंध ठेवत असताना आरोपीने त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढले. फिर्यादी यांनी लग्नाबाबत विचारणा केली असता विजय यानं अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. याबाबत पीडित मुलीने सांगली येथे तक्रार केली होती. सांगली पोलिसांनी हा गुन्हा शुक्रवारी विश्रामबाग पोलीस ठाण्यात वर्ग केलाय. आरोपीने सातारा आणि कोल्हापूर येथील लॉजमध्ये नेऊन अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास पी एस I Vishal Patil करतायत.